जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबेवाडी येथे अतिशय उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पैलवान अशोक गोफणे यांच्या वतीने इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण, थ्री फोर वही पेन प्रमाणपत्र व गावातील दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला व आजी माजी सैनिक व त्यांचे कुटुंबीय आणि ज्येष्ठ नागरिक यांचा देखील सन्मान केला गेला. तसेच बक्षीस व सत्कार हा गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. अतिशय उत्साहात व बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच गावातील अनेक पालकांनी वही, पेन व खाऊ वाटप केले. तसेच कार्यक्रमांमध्ये माजी सैनिक श्री शंकर कोळेकर मेजर यांनी देखील आपले देशाबद्दल भाषण केले व सैनिकांबद्दल तळमळ व्यक्त केली. तसेच पैलवान अशोक गोफणे यांनी विद्यार्थ्यांना उत्तम मा असे मार्गदर्शन केले. पालकांनी देखील तेवढीच आपल्या मुलांची जबाबदारी घ्यावी आणि मुलांनी पण चांगले विचार करणाऱ्याच मित्रांची संगत ठेवावी हा देखील त्यांनी उल्लेख केला. तसेच ध्वजारोहण हे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नितीन गोफणे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला श्री पोपट पाटील, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबेवाडी यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेच्या शिक्षिका यांनी देखील खूप परिश्रम घेतले. ग्रामपंचायत सदस्य अजिनाथ शिंदे व गावचे पोलीस पाटील अनिल देवकते, श्री शहाजी शिंदे, आबा टकले, श्री सतीश शिंदे, नाथा नरुटे, सुशील नरुटे, राम शिंदे, आबा वायकुळे, चकोर नरुटे, अजिनाथ वायकुळे व सचिन शिंदे, सोमा नरुटे, नवनाथ शिंदे, अण्णा शिंदे, लक्ष्मण शिंदे, दीपक नरुटे, सुधीर वायकुळे, पैलवान पप्पू नरुटे, पैलवान अनिकेत नरुटे, ज्ञानेश्वर शिंदे, सोनू कोळेकर, अक्षय टकले, वैजनाथ वायकुळे, विकी टकले आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.